दिवाळीचा उत्सव हा धनत्रयोदशीपासून सुरू होऊन भाऊबीजपर्यंत चालतो. दिव्यांची झगमगाट, चविष्ट फराळ, दारी रांगोळी आणि फटाक्यांची आतिषबाजी करत दिवाळी जल्लोषात साजरी केली जाते. मात्र यावर्षी दिवाळीच्या तारखेबद्दल थोडा गोंधळ आहे. चला तर मग दिवाळीचे संपूर्ण वेळापत्रक जाणून घेऊया. हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळी. हा सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दिवाळीला दीपावली असेही म्हणतात. हा सण कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरा केला जातो. दिवाळीची सुरुवात धनत्रयोदशीपासून होते आणि हा 5 दिवसांचा हा सण भाऊबीजेच्या दिवशी संपतो. चला तर मग या 5 दिवसांच्या सणाच्या सर्व तारखा काय असतील ते जाणून घेऊया. मात्र यावर्षी दिवाळीच्या तारखेबद्दल थोडा गोंधळ आहे. दिवाळी 20 की 21 ऑक्टोबरला साजरी केली जाईल याबद्दल खूप मोठा संभ्रम आहे. चला तर मग धनत्रयोदशी, पाडवा, लक्ष्मीपूजन, वसुबारस आणि भाऊबीज या सणांच्या तारखा जाणून घेऊया. दिवाळी 2025चे वेळापत्रक. दिवाळीचा सण दरवर्षी 5 दिवस साजरा केला जातो. याची सुरुवात नरक चतुर्दशी म्हणजेच छोटी दिवाळीने होते आणि भाऊबीजला या सणाचा समारोप होतो. यावर्षी अमावस्या तिथी 20 ऑक्टोबरला दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी सुरू होईल आणि 21 ऑक्टोबरला संध्याकाळी 5 वाजून 55 मिनिटांनी संपेल. त्यामुळे दिवाळीचा सण 21 ऑक्टोबरला साजरा केला जाईल. छोटी दिवाळी, जिला नरक चतुर्दशी असेही म्हणतात, हा सण चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. नरक चतुर्दशी तिथी 19 तारखेला दुपारी 1 वाजून 52 मिनिटांनी सुरू होईल आणि 20 तारखेला दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी संपेल. त्यामुळे लक्ष्मीपूजन 21 तारखेला साजरा केला जाईल. दिवाळी पाडवा. दिवाळी पाडवा हा नवरा बायकोच्या पवित्र नात्याचा मधुर सण आहे. या दिवशी बायको नवऱ्याचे औक्षण करते, आपल्या सुखी संसारासाठी प्रार्थना करते व नवरा बायकोला पाडव्याचे खास गिफ्ट देतो. यंदा पाडवा 22 ऑक्टोबर रोजी आहे. भाऊबीज 2025 कधी आहे? भाऊबीजचा सण कार्तिक महिन्याच्या द्वितीया तिथीला साजरा केला जातो. 22 तारखेला रात्री 8 वाजून 17 मिनिटांनी द्वितीया तिथी सुरू होईल आणि 23 तारखेला रात्री 10 वाजून 47 मिनिटांनी तिथी समाप्त होईल. त्यामुळे भाऊबीजेचा सण 23 तारखेला साजरा केला जाईल. गोवर्धन पूजा 2025 कधी आहे? गोवर्धन अन्नकूट पूजा प्रतिपदा तिथीला साजरी केली जाते. प्रतिपदा तिथी 21 तारखेला संध्याकाळी 5 वाजून 55 मिनिटांनी सुरू होईल आणि 22 तारखेला संध्याकाळी 8 वाजून 17 मिनिटांपर्यंत राहील. उदयतिथीनुसार 22 तारखेलाच गोवर्धन सण साजरा केला जाईल.